नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल प्रसाद भडसावळे. आज आपल्यासमोर सादर करत आहे ग्रंथमित्र. मराठी कादंबरीला वास्तववादी वळण देणारे साहित्यिक अशी ओळख असलेले हरिभाऊ नारायण म्हणजेच ह. ना. आपटे यांचा पिंड आदर्शवादी सुधारकाचा होता. समाजातील स्त्री पुरुषांच्या, प्रामुख्याने स्त्रियांच्या समस्या त्यांनी आपल्या साहित्यातून मांडल्या. मराठीतील पहिलीच आत्मकथनात्मक कादंबरी लिहिणाऱ्या हरिभाऊंना मराठी कादंबरी क्षेत्रातील युगप्रवर्तक मानले गेले. हरिभाऊंचे ग्रंथांवर अमर्याद प्रेम होते. पुस्तकांचा संग्रह करणे हा त्यांचा छंदच होता. लहान मुलावर प्रेम करावे तसं ते पुस्तकांवर करत. ग्रंथांवरील त्यांचे प्रेम मृत्यूसमयीही कमी झालेले नव्हते. हरिभाऊ अत्यवस्थ असताना 3 मार्च 1919 रोजी पुण्यातील त्यांच्या घरी केळकर नावाचे परिचित काही पुस्तके देण्यासाठी आले. हरिभाऊंच्या प्रकृतीची विचारपूस करावी या उद्देशाने त्यांना भेटावयास खोलीत गेले. हरिभाऊंची अवस्था पाहून त्यांना खूप वाईट वाटले. केळकर त्यांच्या पलंगाजवळ गेल्यावर हरिभाऊंच्या डोळ्यामध्ये एक आगळीच लकाकी आली. किंचित स्मित करत ते केळकरांना म्हणाले, समोर कपाटात काही पुस्तके आहेत, ती सारी आणून मजजवळ द्या. त्यातील काही माझ्या अंगावर पसरा. माझे सारे आयुष्य ग्रंथातच गेले. आता डोळे मिटतानाही ग्रंथांच्या सहवासातच मला राहू दे. हे ऐकून केळकरांना गहिवरून आले. हरिभाऊंची ग्रंथभक्ती पाहून त्यांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. कपाटातील काही पुस्तके त्यांनी हरिभाऊंच्या बिछाण्यावर आणली. अंगाखांद्यावर पहुडलेल्या त्या ग्रंथांकडे प्रेमभराने पाहत त्या ग्रंथांच्याच सहवासात या ग्रंथमित्र साहित्यिकाने जगाचा निरोप घेतला. ग्रंथांवर निरतशी प्रेम करणारे हरिभाऊ नेहमी म्हणत, ग्रंथ आपले खरेखुरे मित्र आहेत. आज हजारो वर्षे जगाचे पाऊल पुढे पडते ते ग्रंथांमुळेच. धन्यवाद.